awazbaglancha.
Ration card काढून देण्यासाठी प्रति रेशन कार्ड पाचशे रुपये याप्रमाणे तीस हजार रुपये लाचेची मागणी करत त्या बदल्यात चार हजार रुपये स्वीकारल्याप्रकरणी इगतपुरी येथील पुरवठा निरीक्षण अधिकारी व खाजगी एजंट यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं पकडले. ललित सुभाष पाटील, पुरवठा निरीक्षण अधिकारी इगतपुरी आणि सोमनाथ टोचे असं या लाचखोराचं नाव आहे. तक्रारदार हे त्यांच्या गावातील साठ रेशन कार्ड काढून देण्यासंदर्भात पुरवठा विभागातील अधिकारी ललित पाटील यांना भेटले होते. त्यांनी खाजगी इसम सोमनाथ टोचे यांच्या समक्ष प्रत्यक्ष रेशन कार्डला पाचशे रुपये याप्रमाणे दर ठरवून चार हजार रुपये दर स्वीकारले होते. उर्वरित सव्वीस हजार रुपयांची मागणी तक्रारदार यांच्याकडे केली होती. त्यामुळे तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केल्यानं पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, हवालदार माळी, विनोद चौधरी, विलास निकम, अनिल गांगोडे, संतोष गांगुर्डे, विनोद पवार, परशुराम जाधव यांच्या पथकानं ही कारवाई केली. लाचेच्या रकमेपैकी चार हजार ललित पाटील यांना यापूर्वीच पोच झाले असून दहा हजार खाजगी इसम टोचे यानं स्वीकारल्याचं उघड झालंय. त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलीस निरीक्षक नितीन पाटील करत आहेत.